नमस्कार, मी बागलाणची आजी बोलते. मी आज घटस्थापना कशी करायची, कशी मांडायची घट ते सांगणार आहे. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, त्याच्यात ही माती, सप्तधान्य, कलश, हे त्रिशूळ काढला आहे, लिंबू आणि सुरी ठेवली. ही 1.25 हाताची वात असते, म्हणजे ती 10 दिवस पूर्ण चालते. मी आता सुरुवात करते. मी आता हा कलश ठेवते. प्रथम मी त्रिशूळ काढून घेतला, मग सुरीला लिंबू खोचला आणि मग पूजा मांडली. आता हा कलश मांडला, मी त्यात पाणी टाकते, त्यात गंध अक्षदा वाहते. गंध अक्षदा फूल 1 रुपया, 1 रुपयाचं नाणं टाकते. आणि त्याच्यावर मी आंब्याची पानं ठेवते. आपण आता आंब्याचे पानं ठेवले. आता आपण नारळ ठेवू. आपण आता नारळ ठेवू. नारळाला गंध वाहिलं. प्रथम मी मला पण हळदी कुंकू लावून घेते पूजा करायच्या आधी. आता आपण देवीची स्थापना करणार आहे. आता ही माझी कुलस्वामिनी आहे. आता याच्यावर हा कलश पाण्याने भरून घेतलेला आहे. त्याच्यावर फूल, अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. त्याच्यावर ही प्लेट ठेवते आणि हा कलश भरलेला त्याच्यावर देवीला बसवते. आता देवीची पूजा करते. देवीला फूल वाहते. देवीला झेंडूचे फूल खूप प्रिय आहे म्हणून तिला पहिल्या दिवशी झेंडूचे फूल देते. आज देवीसाठी टिकली, बांगडी हे सगळं वाहते तिथं. आणि हे नैवेद्य. आता याच्यावर आपण आपल्या देव्या मांडू. आता ही अन्नपूर्णा, आता अक्षदा टाकू खाली आणि देव्या मांडू. तुळजाभवानी, ही सरस्वती यांची पण पूजा करू. 9 दिवस आता या घटी बसतील. यांना पण फुलं वाहू. आता हे फुलं सगळे माझ्या बागेतलीच फुलं आहेत. माझ्या बागेत जास्वंदीचे फुलं आहेत, नागवेलीची पानं आहेत, ते पानं पण माझ्या बागेतलेच आहेत. गणपतीला मी जास्वंदीचे फुलं वाहते. आता आपण दिव्यात तेल टाकू.
व आता आपण असं पुढे करून घेऊ. दिव्याची ज्योत लावू. आधी हे सगळं झालं का आता हे कलशात जवळ फुल वाहू, झेंडूचं फुल वाहू, देवीची आरती करू, हे देवीच्या फोटोची पण पूजा करू. आणि कापूर पेटवू. आता आधी माळ चढून देते मी कलशाला. आज पहिला दिवस नागवेलीच्या पानाची माळ असते, अशी माळ चढवते आणि मी देवीची कापूरने ज्योत देते. आता 9 दिवस हा दिवा हलवायचा नाही, घट हलवायचा नाही. आता देवीची पूजा करून आणि मी ज्योत देते. जय बोल अंबे की जय, जय महालक्ष्मी माते की जय. आता मी आरती करते, देवाला नैवेद्य ठेवते. मंडल भरून नैवेद्य ठेवते, खाली मंडल करते, नैवेद्य ठेवते आणि पाणी फिरवते. देवाला नमस्कार करते. मी आता देवीची आरती करते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुबरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
दुर्गे दुर्घट भारी तुझे न संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. जय महालक्ष्मी माते की जय. जय महालक्ष्मी माते की जय. जय तुळजाभवानी माते की जय. जय जय भद्रकाली माते की जय. जय महासरस्वती माते की जय. हा दिवा अखंड दिवा आहे. 9 दिवस माझा दिवा असाच चालेल. आपण वरून तेल टाकत राहायचं आणि पूजा करत राहायची.